आज मी बनवणार आहे पनीरचा पराठा. हे दूध आहे आणि स्प्राऊट. किती भेळ बनवेल डालूसाठी, माझ्यासाठी, मला दोघींना आवडते. आणि हे आहे पीठ. काल ना पुऱ्या करायचं राहिलं, त्यामुळे पीठ राहिलं. पीठ असं म्हणून ठेवत नाही मी जास्त तसं तर फ्रीजमध्ये, कधीतरी चुकून राहिलं तर. चला, आता पहिला दूध गरम करून घेऊया, मग पराठ्यासाठी तयारी करूया. रांगोळी घातली, दाखवते.
रेकॉर्ड करूया ना.
नाही, बोला तुम्ही तुमचं. म्यूट करते. इलेक्ट्रिक लाईटर, याचा फायदा चांगला झाला आहे. कुठलंही टेन्शन न घेता चालू केलं नाही. गॅस चालू केलं तर लागेल तसा. छान आहे. पनीर किसून घेऊया पराठ्यासाठी. धुवून घेते पनीर. पनीर हे किसून घ्यायचं, कुस्करून घ्यायचं नाही. कुस्करून घेतलं की त्याच्यामध्ये थोडे थोडे असे गोळे राहतात आणि मग की नाही थोडासा पराठा फाटतो. नेहमी किसून घ्यायचं. बटाट्याचा पराठा पण करताना नेहमी मी बटाटा पण किसून घेते. तर आपण याच्यामध्ये घालूया कांदा, मिरची, कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर, त्यानंतर मीठ, थोडंसं लाल तिखट. मिरची घातली आपण, थोडं कमी घालूया. थोडासा ओवा. ओवा घालायचा बरं का पराठ्यामध्ये, मेथीच्या, मेथीच्या नाही, <laughs> पनीरच्या. आणि हे थोडासा आपला किचन किंग मसाला. आणि हा आहे चाट मसाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पराठा बनवायचं.
इलेक्ट्रिक लायटर मला खूप आवडला आणि चार्जिंग पण करता येतं, संपतही नाही, दिवाही लावता येतो आपल्याला आणि की नाही आपल्या लायटरसारखं असं खटक खटक करायला लागत नाही. तर मंडळी इकडं पराठा खूप सारं सारण बनवून की नाही मी भरून घेते आणि मग पराठा करते. पराठ्यामध्ये सारण असेल ना तर मज्जा येते. थोडासा जाड करायचा बरं का पराठा, पण मला की नाही असं जाड करूच वाटत नाही पराठा. आलू पराठा जास्तीत जास्त नॉर्थ साईडला केला जातो, तर तिकडचा पराठा बघा कधी पण एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे खाऊन बघा, खूप असं जाड असतो आणि त्याच्यामध्ये खूप सारं सारण असतं आणि खूप बटर लावलेलं असतं, त्यामुळे इतका टेस्टी लागतो तो. कधीतरी खायला ठीक आहे, पण एवढं पण बटर आपण रेग्युलर लाईफमध्ये नाही वापरायला पाहिजे. आत्ताचं माहिती आहे ना, लगेच सगळ्या लोकांचं कोलेस्ट्रॉल हे ते सगळं वाढतं जास्त, त्यामुळे तळलेलं असं जास्त बटरचं असं कधीतरी ठीक आहे ब्रेकफास्टला वगैरे, पण असं जास्त बटर बाहेरचं, आता अमूलचं बटर जरी म्हटलं ना आपण तरी पण इतकं चांगलं नसतं ते जास्त वापरलेलं. खूप प्रोटीनयुक्त हा पराठा आहे. आमच्या घरात आमच्या डॉलीला, मला, आम्हा दोघींना पण अजिबात पनीर आवडत नाही. म्हणजे पनीरची भाजी केली तरी बिलकुल आवडत नाही, मग ती कोणत्याही पद्धतीनं करा चांगली असते, पण ती आम्हाला आवडत नाही दोघींना पण, काय माहिती का आवडत नाही. आणि आमच्या सोहमला फार आवडते, ह्यांनाही विशेष असे आवडत नाही, पण पराठे केले केले ना सगळे आवडीने खातात. डॉलू पण आमची पराठा केला तर खाते, सुक्कं पनीर खाते ती बरं का, असे तुकडे कट केलेले थोडंसं फ्राय वगैरे करून किंवा असं थोडंसं असं परतून तव्यामध्ये, पण तिला पनीरची भाजी बिलकुलच आवडत नाही. मग आता काय करावं. मी इकडे पराठे करते आणि इकडे शेफ आलेले आहेत, सोहम शेफ, ते मदत करतायत आम्हाला. सोहम शेफ जरा बघा. ओ शेठ, ओ शेठ, गाणे दूर होते सगळं. आणि गायत्री मॅडम उठलेले आहेत आणि त्यांनी आत्ता जस्ट ABC juice पिलेला आहे, शूटिंग करत आहेत. माझा अवतार बघा, केसच केले नाहीत मी आज, वेळ झाला म्हणून गडबडीत.
मोरया.
मोरया. तर आज आहे गौरी आणि गौरी आणायचं आहेत आम्हाला.
गौरी आव्हान.
हां, गौरी आव्हान आहे आज. तर सगळ्यांना आज गौरी आव्हानाच्या, गौरीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही चाललेलो आहोत ते पानं फुलं आणायला. तर इथंच आम्ही विकत आणत नाही, मी इथूनच MIDCतून आणते.
पाना फुलांची गौरी.
पाना फुलांच्या गौरीच म्हटले ना, गणपती आणायला बोलले नाही, पाना फुलांच्याच गौरी आणायला बोलले, काय माहिती <laughs> बोलले असेल. तर चला जाऊया. आणि डॉलू आमची तयार होते, बघू साडी नेसणार आहे म्हणते, साडी काढून ठेवले आणि आता साहेबांनी मी चाललेलो होतो. हे तुमचे गणपती बाप्पा.
हे बघू शकता तुम्ही फुलं कशी भारी. आणि साहेबांना आमच्या आवडली एकदम व्हायलेट कलर आवडीचा. एकदा फेंट दिसायला त्याच्यामध्ये, पण डार्क आहे कलर त्यांचा. कॅमेऱ्यामध्ये की नाही असा दिसायला तो एकदम फेंट. म्हटलं घ्या कुंडीमध्ये लावायला. तर पहिल्यांदाच बघितली मी असली फुलं ना हो.
होय.
इथं आहेत बघा हे, छान आहेत फुलं एकदम. आता काय सगळी उपटून येतात घेतच तेवढे आहेत, ती कुठं नाही दिसली मला. पण आम्ही इथे शोधायला आलो ती तिरड्याची पानं, पण ती कुठं दिसेनाच झालं.
किती छान.
हे बघा तिथं दिसते पिंक कलरचं फुल, ते आहे, त्याला तिरडा म्हणतात, ते लागतंय. ते आम्हाला इथे दिसलेलं आहे. तर साहेबांना आमच्या पाठवत ना, हळू जाव जावा, तिथं खड्डा आहे बघ खाली, खड्डा खोदून ठेवला आहे इथे MIDCमध्ये.
पण पाईपलाईन टाकणार
हां हळू उतरा बाई. हां अच्छा.
हेच ना,
दोन ठाळे आहेत ना, बास झाले तेवढे.
वेलीने त्याला बांधून ठेवलं.
<laughs> होय, प्रिया मराठे वारल्या बरं का आज. इतकं वाईट वाटलं मला पण ना, म्हटलं कसं काय होऊ शकतं असं लोकांना बघा ना. बास झाला, घ्या कुरडूची पण घ्या, ही ती पण 4-5 घ्या. एकच मोठा ढाळा मारून घ्या ना असा. हां हां बस झाला. या हळदीची पानं घालायची त्याच्यात.
कलरफुल नाही आहेत काय?
हां ती पिवळी फुलं पण असतात गावाकडे घालतात, पण तिथे कुठं नाही आहेत ती पिवळी फुलं. पण पिवळी असतात बघा ती, काय म्हणायची ते लाल एकदम पिवळी धम्मक असतात बघा. बघा तेरड्याची पान. चला झालं बाजूला, हळदीचं पान घालायचं नाही करायचं. बघा ही साहेब म्हणतात ही ही नाही आहेत, ती ही वेगळी फुलं आहेत आणि ही वेगळी फुलं आहेत.
दिसायला तशी दिसतात, पण याला भेंडीसारखी आहे ती.
बघा ना फरक बघा ना त्याच्यामध्ये. हे तेरडा आहे, याची आम्ही मेहंदी बनवायचो लहान असताना. आणि हा जो तेरडा असतो ना त्याच्यामुळे आम्ही मेहंदी बनवायचो असं पाट्यावरती किंवा दगडावर घासून घासून आणि हातावर थापून घ्यायचो, कलर यायचा. <laughs> पूर्वी ती आठवण झाली आता. शेपूची भाजी न्यायला आलो आहे आम्ही. पाऊस चालू झाला जोराजोरात.
तर इकडं आम्ही गौरी भरतोय, आमच्या दारातच भरते मी पाणी वगैरे घेऊन असं. आणि गावाकडं कसं नदी विहिरीवर भरून आणतात, तिथं असं आरती पूजा वगैरे सगळं करतात. आणि डॉलमची ही साऊथ इंडियन साडी नेसलेली आहे, ती आधी नेसलेली दुसरी, आता साऊथ इंडियन पण छान वाटते, असं काही नाही आहे की व्हाईट साडी आहे असं वगैरे. माझं तर म्हणणं असं काही नाही, तिकडच्या साऊथ साईडच्या की नाही पूजांमधून अशाच साड्या नेसतात. माझ्याकडे होती तर बोलली की मी ही नेसते साडी, म्हटलं नेस बाई तुला. आणि ब्लाऊज पण तिला येत नाही तसा, थोडासा असं स्टिच हे केलं आहे मी, असं पिना वगैरे लावून ना तिच्या मापाचा बनवला आहे. आणि इथे चाललं आहे माझं आपलं हे भरायचं, गौरी भरायचं, त्याला आमच्याकडं गौरी भरणे असं म्हणतात. आणि मग गौरी असं डोक्यावरून मग घरी घेऊन येतात. सगळ्या गावाकडच्या मुली आजकाल साड्या नेसतात बघा, इतके फोटो वगैरे टाकतात, छान वाटतंय अगदी सगळं. आणि आमच्या डॉलूला पण इथं मी हळदी कुंकू लावून घेतलं, आरती ओवाळून घेतली आणि मग तिला असं छान गौरी आत घेणार आहे. आता डॉल आमची कशी दिसायला सांगा, तिला की केस नाहीत ना, त्यामुळं तिने की असं डोक्यावरती पदर घेतलाय, अजिबात वाटत नाही. आणि असं पिन लावून कसं बसं तिला की नाही मी पाठीमागं असा गजरा लावलेला आहे. असं थोडं वेगळं वाटत होतं, पण काही समजून आलं नाही की गजरा असा पाठीमागं पिन लावून लावला आहे, केस नाही आहेत ना तिची, त्याच्यामुळं जे लोक यांना माहीत नाही त्यांना सांगते की डॉलू आमची सैनिक स्कूलला राहते, त्याच्यामुळं तिचे केस नाही आहेत, तसे मुलांसारखे केस कट केलेले आहेत, त्यामुळं की नाही त्यांना असं डोक्यावरती पूर्ण झाकून घेतलं आहे. आली गवर आली, सोन पाऊली आली, आली ग गौराई, आली गवर आली, सोन पाऊली आली, आली ग गौराई. डॉली म्हणजे आमची गौरी आहे. आली गवर आली, सोन पाऊली आली, उजवा पाय, उजवा पाय, आली ग गौराई, आली गवर आली, सोन पाऊली आली, आली ग गौराई. इकडे ठेवा आता. इथे ठेवा हळूच उचलून. इकडे ये सोनू, तुझ्या बरोबर असं जा इकडनं, हं? त्याच्यात ठेव ताटात. वर फोटो काढून घ्या गौरी बरोबर. गौरीला घाल गजरा.
ती पानं वगैरे फिरवून घे इकडे पाहिजे तर.
बरोबर आहे. दिसतंय? बघा आमची गौरी कशी दिसाले. अशी इकडं बघ, इकडं अशी. हात जोड गौरीला.
बावली झाले.
दरवाजा उघडून इकडे अशी इथे दोन इथं अशी इकडे बघ, ह्या बाजूला इकडे येते.
डॉल झाले, डॉल. डॉली खरोखर.
अहो बरं बावलीच आहे ते म्हणा, नवरी झाल्या बावली दिसणार आहे. इकडे या. हां, असं असं इथं इथं.
दात तुटलाय का यावर?
अहो इथे उभं राहा डॉलीजवळ, लिखीचा डॉलीचा इथे ते बरं आले दोघं जण कसे दिसायला.
आता.
अरे सुमो ओढून घे डॉलीचं. हात नको जोडायला, असंच उभं राहा. तर गौरीच्या नैवेद्यासाठी की नाही आज आमच्याकडं तांदळाची भाकरी आणि भोपळ्याची आणि शेपूची अशी मिक्स भाजी केली जाते. पण भोपळ्याची भाजी इकडं कुठं मिळते? शहरांमध्ये सर्रास मिळत नाही. मिळत असेल तर स्टेशनला वगैरे मिळेल. आज पाऊस खूप होता, आम्ही भाजी आणायला गेलेलो, म्हटलं शेपूची पण मिळेल, भोपळ्याची पण मिळेल, पण भोपळ्याची काही मिळाली नाही. शेपूची एवढी आम्ही घेऊन आलो. खूपच पाऊस आला. आम्ही की नाही MIDCत गेलेलो तेव्हा की नाही इतका पाऊस नव्हता आणि येताना की नाही एवढा पाऊस चालू झाला, खूपच जोरजोरात पाऊस चालू झाला. आज सर्रास आमच्या भागामध्ये हा भाजी भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. तर मी असं नैवेद्यामध्ये कांदा लसूण असं काही वापरायचं नाही, असा काही आमच्याकडं प्रकार नाही. त्यामुळे मी की नाही माझ्या सगळ्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण असतोच. म्हणजे तसं तर नाही वापरायला पाहिजेत असं, म्हणजे नैवेद्याचं जे ताट असं म्हणतात ना त्याच्यामध्ये. पण आता आमच्याकडं नाहीच तशी, तिथं लहानपणापासून कधी केलंच नाही मी. आमचे साहेब खूप म्हणतात मला की करत जा तसं वगैरे, पण ते कसं करायचं, कसं लागेल ते असं ते विचारानंच मी करत नाही. मी मिरची आणि लसणाची अशी बारीक मी पेस्ट करून ठेवली होती, कारण की आमच्या पोरांना लसूण बिलकुल आवडत नाही. <laughs> तोंडामध्ये आला आणि त्यांच्या लसूण, त्यांना असं मी बारीक पेस्ट करून घातली तर ते चालते, पण ते त्यांना असं आमच्या डॉलूला आणि सोमला दोघांनी लसूण आवडत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी मला असं नेहमी बारीक पेस्ट करूनच लसणाची जास्तीत जास्त घालायला लागते. त्यामुळे मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट अशी बनवून ठेवते. आणि डाळ भिजत घातली होती मुगाची डाळ. मी मुगाची डाळ पण चांगली लागते बरं का. भोपळ्याची पानं असतील ना तर आमची आईलाही भारी भाजी करते ती भोपळ्याची. त्याच्यामध्ये की नाही डाळ घालतात, प्लस तांदळाच्या कण्या घालतात, असं घालून ती एक वेगळी त्याची टेस्ट असते त्या भाजीची. आजी गौरी गणपतीला करतात ना भाजी, लई भारी असते ती. पण ती गावाकडची टेस्ट आता काय इथं कुठं मिळणार आहे. आणि आजकालच्या भाज्यांना कुठं चव आहे, कितीही करा, काही करा, कुठल्याही पद्धतीनं करा, म्हणावी त्याची इतकी चवच नाही. ऑर्गॅनिक भाज्याच राहिल्या नाहीत तर सगळ्या नुसता औषधाच्या भाज्या आहेत, त्यामुळे मी बिलकुल टेस्ट येत नाही आजकालच्या भाज्यांना. तर मी इकडं भाजी करून घेतलेली आहे, परतून झालेली आहे माझी. आणि थोडंसं ताटावरती पाणी ठेवून की नाही मग मी ती वाफवून घेते. ताटातनं पाणी दे.
ताट?
ताटातनं पाणी दे.
अगं नळाचं दे ग बाई, चांगलं. आरोच पाणी देते आता, काय सांगायचं. बस. आता भाजी ठेवली आहे, फक्त तांदळाची भाकरी करायचं आणि देवाला नैवेद्य दाखवून जेवायचं बाकी आहे. डालू काय आमची डुलाले जरा दाखव आता आता
नाही.
इकडं इकडं काय म्हणते माहिती आहे का, आता जरा मी बरोबर याच्यात आले, साडी सोडली म्हणते आता जरा बरं वाटतंय. हा
साडी नाही कम्फर्टेबल बाबा, कम्फर्ट.
हा कम्फर्ट झोन आहे का ड्रेस घातलेला. आणि नुसतं राहून राहून कपाट उघडायचं, काय आहे बघायचं, ते खायचं, मग जेवायचं नाही, असं चाललंयचं.
घरी मॅगी आहे.
मॅगी नाही घ्यायचं, आता जेवायचं आहे आपल्याला. चला आता तांदळाची भाकरी करून घेते. आणि हे तांदळाचं पीठ मी विकत आणलेलं आहे. गावाकडून 2-3 वर्ष झालेली मी तांदूळ आणलेले नाहीत, कारण की ते आणणार कोण आणि जास्त आम्हाला लागत नाही. त्याच्या आमचे घरचे तांदूळ आहेत, त्याच्यामुळं आणायचे मी आधी, पण आत्ता मी काय आणत नाही. आता मोदकांसाठी जे गिरणीतून मी इथं पीठ आणलं होतं, हे जे पीठ आणलं आहे तांदळाचं, हे खूप छान आहे बघा. भाकरी पण ह्याच्या छान होत आहेत आणि की नाही मोदक पण मी केलेले तांदळाचे उकडीचे जे मोदक होते ना ते खूप छान झालेले. तसं तर त्याच्यासाठी वेगळी जी पिठी मिळते ना ती पण चांगली असते, पण मी ह्या तांदळाच्या पिठाचे केलेले थोडंसं केशर घालून. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला मला एक सांगायचं आहे की नेहमी आपण स्वतः पॉझिटिव्ह राहायचं. आपल्या आजूबाजूचा जो औरा असतो ना तो आपण पॉझिटिव्ह ठेवायचा प्रयत्न करायचा. जेवढं आपण निगेटिव्ह लोकांपासून लांब राहू ना तितकं खरंच चांगलं आहे. निगेटिव्ह लोकांना नुसता निगेटिव्हिटी पसरवता येते, त्यांना दुसऱ्याचा आनंद बघता येत नाही. ते की स्वतःही खुश राहत नाहीत आणि दुसऱ्यांनाही खुश बघत नाही, बघवत नाही त्यांना. आजकालची म्हणजे आपल्या नात्यांमध्येच बरेच असे लोकं असतात ते दुसऱ्यांना खुश बघत नाहीत, स्वतः तर त्यांना खुश राहता येत नाही. पण अशा लोकांना मला वाटतं खूप आपण दुर्लक्ष करायला हवं. आपली चॉईस, आपलं जीवन आहे, आपण कसं राहायचं हे आपण स्वतः ठरवलं पाहिजे, तरच आपण एक चांगलं लाईफ जगू शकतो, आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊ शकतो. आपल्या मुलांच्यासाठी मुलांचा आपण आपला विचार जास्त करायचा, इतरांचा विचार करणं सोडून द्यायचं. मी तर ह्या सगळ्या गोष्टी सध्या फॉलो करते, त्यामुळं मी सध्या माझ्या जीवनामध्ये की नाही हनुमानजी रामजी जेव्हापासून आले तेव्हापासून माझ्या मनाला खूप शांती मिळाली आणि की नाही मी खूप असं निगेटिव्ह लोकांपासून लांब राहिले, त्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतं. आणि मी माझ्या मुलांना पण तसे चांगले संस्कार दिलेले आहेत. त्रास देणारे खूप असतात, पण आपण जाणीवपूर्वक अशा लोकांच्याकडे दुर्लक्ष करायचं. चला मंडळी, ह्याच आजच्या पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा व्लॉग मी इथंच संपवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.